श्रीलंकेला आपण गेल्यानंतर दुसरी महत्त्वाची जागा म्हणजे अशोक वाटिका आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अशोक वाटिकापासूनच सुंदर कांड सुरू होतं म्हणजे इकडे सुंदर पर्वतावरनं हनुमानांनी जी छलांग लावली जी पूर्णपणे उडी मारली ती उडी शंभर योजन म्हणजे बाराशे किलोमीटर लांब हनुमान झेपावला गेला कोटीच्या कोटी उड्डाण आहे झेपावे उत्तरेकडे आणि मग ती झेप त्यांनी घेतली आणि थेट झेप घेतल्यानंतर अशोक वाटिकामध्ये जिथे सीता मैया होती त्या ठिकाणी हनुमान राया पोचले आणि हनुमान रया तिथे पोचल्याच्या नंतर त्यांची दोघांची पहिली भेट त्या ठिकाणी झालेली आहे हनुमानाचा परिचय सीतेबरोबर पहिल्यांदा त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्या जागेवरती आपल्याला जायचं आहे आणि त्या जागेवरती गेल्यानंतर सीतेची सहनशीलता आणि त्याचबरोबर हनुमानाचा विनम्रपणा या दोन्हीचा आपल्याला त्या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे त्याचा अनुमोद आपल्याला आहे आणि आपल्या जीवनामध्ये ते पूर्णपणे आपल्याला आत्मानुभूत करायचंय तर हे आत्मानुभूत करण्याकरता याची जाणीव करण्याकरता आपण श्रीलंकेला चाललोय वीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जय श्रीराम